नमस्कार, मी ऐश्वर्या वाळी तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. एकीकडे बदलापूर नागरिकांचा संताप आणि दुसरीकडे रेल्वे रुळावर अडकलेले आपली बहीण, आई आणि गरोदर महिला. या परिस्थितीत प्रांजी गार्डन सोसायटीच्या लोकांनी मदतीचा हात पुढे केला आणि प्रवाशांना पाणी, अन्न पुरवले. या संकटाच्या वेळी प्रांजी गार्डन सिटीच्या लोकांनी एकत्र येऊन मदत केली आणि सर्वांच्या सहकार्याने सर्व प्रवासी सुखरूप चढवले गेले. प्रांजी गार्डनच्या रहिवाशांनी दाखवलेली ही उदारता अतिशय अनमोल आहे. तसेच सर्व भारतीय आपले बंधू या वाक्याला जागणारे हे अत्यंत सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.